साहेब याचा टाइम झाला. हा आहे ना? ए, उठ उठ. अरे पोलीस स्टेशन आले का? चल, तुझी बसायची जागा ना, चल. साहेब यायचा टाइम झाला, कळत नाही काय नाही. साहेब कसे आले नाही अजून?
सलाम वालेकुम हवलदार राणे साहब.
सलाम वालेकुम, सलाम वालेकुम. हे बघा मटका किंग, ओ उस्मान दादा, इकडं आता फिरकू नका 8-15 दिवस, चला निघा.
क्यों?
अरे बाबा नवीन साहेब येतोय, लई कडक हाय. आणि दादा तुमच्या या मटक्या फिटकेवर त्याचा लई दात हाय बरं काय.
हवलदार राणे साहब, पैसे के सामने दुनिया झुकती है और बीवी सलाम करती है.
पैशाचं नाव काढू नका. हे बघा तू येणारा साहेब लई कडक आहे, समजलं ना? पैशाचं नाव त्याच्या बरोबर काढू नका, नाही तर तुम्हाला तो आतमध्ये घालल आणि आम्हाला सस्पेंड करल. अहो तुमच्या समध्या दादासने मी वॉर्निंग देऊन ठेवलेली आहे का अजिबात सावध राहायचं. मामूलकर, त्या गलास बिलास धुतले का नाही नीट? हा समजा नीट. चला आतमध्ये. आणि बघा टेबल बिबल लावून ठेवा नीट. टेबलावर पेन स्टँड ठेवा कंचा तो आमदार साहेबांनी दिलेला. चला. आणि बघा ॲस्ट्रे वगैरे पाहिजे बरं का, समजा आपली चकाचक दिसलं पाहिजे. साहेब येतोय, चला लवकर. दादा अरे येणारा साहेब हाय तसा खाऊन या. तुम्हाला सांगतो आत्ता पोतूर लय सासवांच्या हाताखाली नांदलो, पण येणाऱ्या सासूच्या हाताखाली नांदणं म्हणजे लय कठीण बाबा.
आपकी नहीं भी?
माझं जाऊ द्या, असलं वारण्याचं खोर एका परास एक वाघ नुसते डरकाळ्या फोडीत होते. पण या साहेबानं समध्या वाघांच्या आयाला 2 महिन्याच्या आत कातरून टाकले. तवा आपली आयाळ सांभाळा. चला पटा. आणि हे बघा 8-15 दिवस जाऊ द्या, जरा अंदाज घेऊन पाणी कुठवर मुरतंय बघूया. मग आहेच की तुम्ही आम्ही <laughs> हसताय काय? चला चला चला, येळ घालवू नका, छकडा हाकला, चला. साहेब याचा टाइम झालाय.
ओ मिस्टर, हॉर्न वाजवत येत नाही का?
कोण आहे बघा.
ए मिस्टर, कोण तुम्ही?
मी कोण ते नंतर सांगेन. एक तर तुम्ही रॉंग साईडने पुढे आलात आणि माझ्या हिशोबाप्रमाणे तुम्ही गाडी रस्त्याच्या मध्ये उभी केली आहे.
आम्ही मध्ये उभी केली आणि तुम्ही?
हे बघा, ट्रॅफिकच्या नियमाप्रमाणे मी हॉर्न वाजवून पुढे आलेलो आहे. एक तर तुम्ही भरधाव गाडी चालवता, वळणावर तुम्हाला हॉर्न नाही वाजवता येत.
नियम ठेवा गुंडाळून, गुमान गाडी बाजूला घ्या.
ओ, नियम भंग करून तुम्ही पुढे आलात तेव्हा गाडीला रिव्हर्स टाका आणि मागे घ्या.
आमच्या गाडीला रिव्हर्स पडत नाही, तुम्ही बाजूला घ्या.
ओ, अशा अरे रावीने सांगितलं तर जमणार नाही. हा, तर विनंती केली तर बघू.
विनंती करत नसतो, घ्या बाजूला.
हो, आम्ही सुद्धा कोणाच्या आज्ञेला भीक घालत नसतो.
हिला कोण तालेवर लागून गेला तुम्ही?
तालेवार नसतो तर या तालुक्याचा सब इन्स्पेक्टर विजय भोसले म्हणतात मला. इथल्या कायद्याचा रक्षण करता.
हो, रक्षण करते. तुमचा लहान कायदा आम्ही तयार करतो. आमदार आहे आम्ही, आमदार भुजंगराव मोहिते म्हणतात आम्हाला. बसा गाडी, गाडी काढायला सांगा.
Sub inspector Bhosale.
नमस्ते साहेब. अरे मामूलकर, शिंदे बाहेर साहेब आले बघा. या शिंदे, बॅग घ्या.
राहायची व्यवस्था कुठे माझी?
हे इथेच आहे पलीकडे साहेब. मामूलकर, साहेबांना खोली उघडून द्या. चला शिंदे. साहेब, बॅग.
हवालदार.
जी साहेब.
हा ॲस्ट्रे इथं काय करतोय? पोलीस स्टेशनवर माणसं सिगरेट ओढायला येतात.
<laughs> नाही साहेब, नाही.
उचला, फेकून देतो.
होय साहेब, होय. मामूलकर, पोलीस स्टेशनवर माणसं सिगरेट ओढायला येतात, फेकून द्या का आट्रे.
हवालदार.
हो.
हवालदार.
जी साहेब.
असं नको ते फिदी फिदी हसायची सवय दिसते तुम्हाला.
हो ना.
हो काय?
नाही.
असं आकारण हसणं फक्त लाचारीतून निर्माण होतं.
हो ना.
हवालदार.
जी.
हे फुगे असे बेवारशासारखे का पडलेत?
ते दारूच आहे साहेब.
दारूच आहे ते ठाऊक आहे मला.
हो.
त्याची शिला काय झाली?
सिल ते हे उंदराने कुरतडली साहेब.
उंदरानी?
हो ना.
मला वाटतं दोन पायाच्या उंदराने कुरतडले असतील.
होय साहेब.
केव्हा कुरतडले म्हणायचे?
मला वाटतं गेल्या गटारी अमावस्येला, म्हणजे या अमावस्येला महिना होतोय साहेब.
Shut up.
हो.
बरेच मुरलेले दिसताय.
आहे थोडासा.
नाव काय तुमचं?
राणे साहेब, म्हणजे मी हवालदार राणे साहेब, हे कॉन्स्टेबल भमुलकर आणि ते दप्तर ऑडली शिंदे. या पोलीस स्टेशनचे चार्ज आम्ही तिघेच सांभाळतो साहेब.
असं.
जी.
तुमची डायरी कुठे आहे?
माझी डायरी कुठे? हा, माझी ना, माझ्याकडेच आहे साहेब, माझ्याकडे. हे बघा ना साहेब.
खाली ठेवा.
हो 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 साहेब.
हवालदार.
जी साहेब.
यातल्या नोंदी वेळच्या वेळी आणि प्रामाणिकपणे केल्यात ना?
मी स्वतः केलं साहेब.
4 दिवसापूर्वी पोलीस चौकीवर एक आपला स्त्री आली होती तक्रार घेऊन. मोजणीचा दगड आपल्या हद्दीत घातलाय म्हणून त्याची नोंद काय?
साहेब खरं सांगू का, या फार बड्या लोकांच्या भानगडीत आम्हाला न ओढाल तर बरं होईल साहेब. नाही नाही, तुम्हाला छडा लावायचाच असेल तर उकरून काढू शकता, पण साहेब फार बडी मंडळी येत होती.
मोठी माणसं
फार बडी मंडळी आहेत साहेब.
म्हणजे तुमचे आमदारच ना? होय ना?
हे सगळं आमच्या तोंडून कशाला वदवून घेताय साहेब?
अच्छा, म्हणजे या इथं आमदारांचं राज्य आहे तर. गावात फेरफटका मारून येऊया. गाव तरी बघू. हा. आणखी हवालदार, मी तुम्हाला मागं बसवलंय ते मूग गिळून गप्प बसण्याकरता नव्हे.
<laughs>
हसू नका. गावातले सगळे प्रमुख ठिकाणं मला दाखवा.
जी साहेब. म्हणजे काय, येऊ द्या मग दाखवतोच तुम्हाला. <laughs> चला.
That's better.